कोयलचं आणि रितेशचं काही वाद हा चांगलाच लांबल्या चालला, तीरचा पार बनवला हा. याच्यात काही ना काही विचार करावा लागेल मला. हा. आता खुरापाती काही ना काही लावा लागेल याच्या मागं. हां, यांचा वाद लवकर खतम करावा लागेल, नाही तर कोयली फुगून जाईल, रितेश फुगून जाईल, बोलतीलच नाही एकामेकासंग. हां, काही ना काही आता यांना जवळ डबल आणावं लागेल, काही ना काही खुरापाती करावं लागेल. काय करू? सोच सोच मुन्नी, लवकर सोच काही. हां, जमलं, आली आयडिया मला. आता मा प्लॅन पा कसा, हा एक्सपर्ट प्लॅन आहे माझं. यांना 100% दोघांचे वाद निपटून जातील. कोयल, तू आली का आंघोळ करून? चल मी निघते हं, मला काम आहे थोडं अर्जंट बाहेर, मला बँकेमध्ये जायचं आहे. अगं मुन्नी, तू कशाला चालली? बस ना. मम्मीनी समोसे बनवले, समोसे वगैरे खा ना. नाही बा बाई कोयल, मला लय अर्जंट काम आहे माझ्या बँकेत नाही. हा, आज मला लवकर जावं लागेल बँकेत नाही. तू आंघोळ केली, केस वगैरे धुतले वाटते? हो, आज म्हटलं मंदिरामध्ये जाते, थोडं मूड पण चांगलं होणार माझं. माझं मूड खूप रितेशने खराब केलं. आता मी पण रितेशशी कॉल करत नाही रितेशला मी आता. हां, आता मम्मी पप्पाच पाहतील तसं करायचं. आता रितेशच्या घरी माझे मम्मी पप्पाच कॉल करतील, काय बोलायचं आहे ते बोलतील लग्नाचं. मी सध्या रितेशला कॉल नाही करत जोपर्यंत रितेशचा कॉल येत नाही ना. आता मी पण कॉल नाही करत. हां, ते जिद्दीपणा दाखवू शकतात तर मी नाही दाखवू शकत का? हां, मी पण काही गलत नाही बोलले होते. हां, मी आता माइंड नाही करत. मी मंदिरामध्ये जाते आणि थोडं मला पण चांगलं वाटेल. घ्या रे बाप्पा. हां, आपण आता हे बी मॅडम म्हणते कॉल नाही करत, हां ते बी सर कॉल नाही करत. कायच करा बाप्पा, कायच करा सांगा आता. हां कोयल, मला बँकेत जायचं आहे, थोडं काम आहे मला बँकेत जा. तर मला करणचा नंबर देते का? करण बँकेमध्ये आहे ना? रितेशचा मित्र करण, ना तो येतो सोबत का रितेशच्या नेहमी आहे? हो, करण बँकेमध्येच आहे. तर करणचा नंबर पाहिजे का तुला? हो हो, त्याला विचारते ना, मला थोडं काम आहे. तर त्याला त्याची ओळखी वगैरे आहे, त्याला सांगते माझं खूप अर्जंट काम आहे म्हणून, तर लवकर होऊन जाणार माझं काम आहे ना कोयल? हो हो, करण आहे ना बँकेमध्ये आणि त्याचा स्वभाव पण खूप चांगला आहे करणचा. हां, तुझं काम लवकर होऊन जाणार. देते मी नंबर, थांब हां. हो हो, घे ना नंबर करणचा, 92355555. Thank you कोयल. हां, तू काळजी काळजी करू नको जास्त, हां माइंड नको करू. मस्त मंदिरामध्ये जा, मग मी येतेच. हां, दुपारपर्यंत मी येते मग तुला भेटायला, मग सोबतच जेवण वगैरे करू आपण. हां, नाही नाही मुन्नी, मी विचार नाही करत, त्यासाठीच मी मंदिरामध्ये चालले ना की वारंवार ते विचार नाही आला पाहिजे. थोडं मंदिरामध्ये गेलं तर चांगलं वाटते, देवाचं दर्शन पण होते आणि मन पण प्रसन्न होते. हां, तू लगेच येशील बरं माझ्या घरी, माझ्याकडेच जेवण करा आज. हां, मला पण चांगलं वाटेल. हां, दुपारी तू माझ्याकडेच ये जेवायला. बँकेचं काम झालं की लगेच इकडे. हां, मी काकूला सांगून देणार फोन करून की मुन्नी माझ्या घरीच आहे, आलेली आहे आज. हो हो, चल कोयल मग. हां, मी येते पटकन बँकेत जाऊ ना. हो हो, ये ये. बेल तर चालली, काय माहीत उचलते का नाही फोन जांभल्या तोंडाचा करण.
हॅलो हॅलो करण, मी बोलत आहे. हां, हे मुन्नी मुन्नी बोलायली मी.
कोण मुन्नी? हां, कोण मुन्नी?
काय झामला तोंडाचा पोरगा आहे व, ह्याला नाव माहीत नाही. छप्पन के भेटेल मी याले. हां, कोयलसोबत ह्याला नाव आठवण नाही माही मुन्नी. कोयलची मैत्रीण मुन्नी. हां, आपण भेटलेलो आहो ना. रितेश जिजू तुम्ही. हां, आपण गार्डनमध्ये कितीदा भेटलेलं आहे. माझं नाव नाही आठवत का तुम्हाला? मुन्नी, कोयलची मैत्रीण.
अच्छा, तो छोटा मग.
हे पाय करा हां, शिल्लक बादर नका म्हटलं. हां, एक बुक्का मारेन ना तर तोंडावर मारेन ते एक बुक्का मी. हां, नाकच चपटा करून टाकेन ती. शिल्लकच्या बादर नको.
हा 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 हा. अरे मुन्नी, मी तुला ओळखलं होतं, पण मी तुझी मजाक करत होतो. काहून, काय झालं? काही काम होतं का माझ्याशी? काय म्हणत होती?
हो करण, थोडा मला अर्जंट काम होतं. रितेशबद्दल आणि कोयलबद्दल बोलायचं होतं मला. तर तू येतो का? मी ते बाजार चौक आहे ना, तिथेच आहे. हां, तुझं ऑफिस इथून जवळच आहे ना?
हो हो, माझं ऑफिस तिथून जवळच आहे. बस मी 2 मिनिटात येतो. हां, बोल मुन्नी, काय झालं?
अरे करण, तुला माहीत नाही आहे का हे कोयलचं आणि रितेशचं? त्या दिवशी आपण गार्डनमध्ये भेटलो होतो, आमचा लास्ट पेपर होता त्या दिवशी. तर यांनी म्हटलं होतं ना रितेशनी, रितेश जिजूनी हिला कोयलला की आपण बाहेर जाणार आहे मूवी पाहायला आणि डिनर करायला जाणार आहोत. तर तो कोयलनी नाही म्हटलं होतं की मला आवडत नाही लग्नाच्या आधी फिरणं वगैरे. तर त्याचा त्या गोष्टीचा राग अजून पण त्यांच्या मनामध्येच होता. तर कोयलची आणि त्यांची आज फोनवरती काही कहासुनी झाली वाटते. हां, कोयल सांगत होती मला की म्हणे ते चांगले बोलत नाही आहेत म्हणे. हां, तू लग्नामध्ये बिझी आहे म्हणे शालिनीच्या. आमच्या गावामध्ये आमच्या फ्रेंडचं लग्न होतं ना, मग 2-3 दिवस आम्ही त्याच्यामध्ये बिझी होतो. तर कोयलनी एवढं काही माहितीच नाही केलं त्या रितेशला. रितेशला मधामध्ये कॉल करत होती, तर रितेश म्हणत होता मी कामामध्ये व्यस्त आहे. तर मग असं त्यांचं बोलणं थांबून गेलं होतं. मग आज कोयलनी कॉल केला म्हणे दोन तीनदा, तर रितेशनी उचलला नाही म्हणे कॉल, हां, कोयलचा. तर मग कोयल बोलत होती म्हणे चांगली, तर तो रितेश जिजू म्हणते व्यवस्थित बोलतच नव्हते. हा हो हा हम्म असे बोलत होते. तर कोयल त्यांना म्हटलं तुम्हाला काय झालेलं आहे? हां, तुम्हाला राग येतो आहे का माझा? हां, तुम्ही अजून पण विसरला नाही वाटते ती गोष्ट. तर कोयल पण रडत होती खूप. हां, तर काका काकूंना पण सांगितलं नाही काही तिने. तर मला मी विचारलं तर मला सगळा प्रकार सांगितला. तर दोघांमध्ये मतभेद झालेले खूप. हां, ओलची तिळा एवढी गोष्ट आहे, यांनी दोघांनी पहाडावेळी करून ठेवली ती गोष्ट.
अरे, ते गोष्ट दोघं पण विसरले नाही का अजून? हा.
कोयलनी तर कधीच विसरून दिली गोष्ट ते. हां, पण रितेश जिजूच्या मनात आहेच ती गोष्ट अजून की कोयलनी मला नकार दिला, कोयलनी मला नकार दिला. हां, ते त्यांच्या मनामध्येच आहे. त्यांना राग आहे वाटते त्या गोष्टीचा अजून पण.
अरे, मी तर इतकं भेटलो, पण त्यांनी काही सांगितलं नाही मला, हां, की कोयल वहिनीशी बोलत नाही आहे की काय नाही. हां हां, काहीच माहिती नाही मला यातलं. मी असं माहीत असतं मला, तुम्ही कधीच त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला असता.
हो, तर मला पण आजच माहीत पडलं, तर मी त्यासाठी तुला कॉल केला. माझ्याकडे नंबर नव्हता तुझा, तर मी कोयलकडून घेतला. तर आपल्याला दोघांना पण आमनासमोर आणावं लागेल आणि फेस टू फेस बोलायलाच लागेल. हां, तसे ते येतील नाही, आपल्याला काहीतरी बहाणा करून त्यांना आणावं लागेल.
एक काम कर मुन्नी, तू पण कोयला काहीतरी रिझन करून आपण एक जागा ठरवू, तिथे घेऊन ये आणि मी पण रितेशला घेऊन येतो काही करू ना, आणि तिथे यांची सुला करून देऊ.
हो हो, चालेल ना. चल मग निघते मी. मी जाते घरी, कोयलला सांगते आणि काहीतरी बहाणा करून बरोबर आणते.
हो, चल मग.
मला तू कॉल करा कुठे यायचं आहे, मी बरोबर कोयलला घेऊन येते तिथे.
हो हो हो, पक्का. हां, मी कॉल करतो तुला.
का हो कोयलचे बाबा, हां काय झालं असेल कोयलले? कोणाची उदास दिसू राहिली ती आज? हां आता मंदिरात गेली तर थोडी वाटली प्रसन्न मला, पण तरी तिच्या चेहऱ्यावर नाराजगीच आहे पण कोयलच्या. हां मी बराबर ओळखतो मा पोरीले.
लता, मला नाही समजलं लता, काय झालं तर. हां, ते का हो, मुन्नी आली ना, मुन्नीला माहीत असेल, मुन्नीला सांगितलं असेल ना तिनं काय झालं तर.
हो माय, हां ते कसं आता दोस्तीना दोस्ती नाही सारख्या वारख्या एकेमेकीला सांगितलं असेल तिले, आपल्या संग नाही बोलू शकत कोयल. हां तर तिला सांगितलं असेल. पण मी मग पाहायला गेली तर मुन्नी नाही दिसली मला, मुन्नी चालली गेली ती कुठे गेली ती काय माहीत, मुन्नी आलीच नाही डबल. आता आली की विचारतोच मुन्नीले.
काकू, कोयल कुठे आहे कोयल?
हा माय, का वा मुन्नी काही गेली माहिती नाही पडलं मला. त्यासाठी समोसे ठेवले ते मी अलग काढून, ना तर चाललीच गेली. हां म्हटलंही नाही काकू नाश्ता द्या म्हणून काही नाही. हां
अहो काकू, मी लय घाईत होती ना, थोडं अर्जंट काम होतं म्हणले तर गेलती बापा मी.
मुन्नी ते कोयल तर आली नाही माझ्या मंदिरातून अजून. का हो मुन्नी, काय झालं तर मग कोयल काहून नाराज होती? हां काही समजलं नाही बाई मला. हां आम्हाला म्हणे तुम्ही जा म्हणे बाहेर. हां मला थोडं शांत राहू द्या म्हणे थोडा वेळ. काय झालं तर?
अरे काकू, ते असं झालं होतं की आम्ही आहे ना, आमचा लास्ट पेपर होता त्या दिवशी म्हटलं रितेश आम्हाला भेटायला आला होता. हां, तर रितेश म्हणे भेटतो म्हणे मी. तर रितेशचे ऑफिसचे कलिग्स होते ना, तर त्यांचे पण एंगेजमेंट वगैरे झाले आहेत. तर ते म्हणत होते की बा कोयलला तू, त्यांनी इन्व्हाइट केलं होतं म्हणे डिनर करू म्हणे बाहेर. तर त्यांनी विचारलं कोयलला, हां रितेश जिजूनी, की कोयल माझ्याशी चालतं का म्हणे, हां सर्व कपल येत आहेत म्हणे, तर तू पण चाल म्हणे माझ्यासोबत, मला इन्व्हाइट केलेलं आहे म्हणे. तर कोयलनी नाही म्हटलं. हां ते मूवी पण पाहणार होते आणि डिनरला जाणार होते. तर कोयलनी नाही म्हटलं, नाही म्हणे मला चांगलं नाही वाटत म्हणे, लग्नानंतर फिरलं वेगळी गोष्ट म्हणे, लग्नाच्या आधी फिरणं मला नाही चांगलं वाटणार म्हणे, तर प्लीज सॉरी म्हणे, असं कोयलनी म्हटलं त्याला. तो म्हणे की आता मी त्यांना हो म्हटलेलं आहे, माझ्यावरती विश्वास नाही आहे का, माझ्यावरती हे नाही आहे का, मग जाऊ दे म्हणे बाबा, तुला जबरदस्ती नाही आहे माई. तर असं म्हटलं. त्यांचे मग काही वाद झाला होता. आम्हाला वाटलं असं सॉल्व होऊन जाणार. तर मग कोयलशी काही कॉल वगैरे पण करणं त्यांनी बंद केलं, त्यांचे काही मतभेद झाले मग. हां याला काही समजलंच नाही रितेशला आणि कोयलला पण. हां मग यांना बोलणंच बंद केलं. मग कोयलनी आता शालिनीचं लग्न होतं, त्याच्यामध्ये शालिनीच्या लग्नात ती कोयल बिझी होती. हां आम्ही काही ध्यान दिलं नाही. मग आता तिने कोयलनी आज सकाळी कॉल केला तर रितेशनी कॉलच नाही उचलला म्हणजे दोनदा. आणि उचलल्यावर असा बोलत होता म्हणे की असं काहीतरी बोलावं बोलावं म्हणून असं हा हो हा ठीक आहे ना असं बोलत होता म्हणे. तर कोयलनी म्हटलं काय झालं म्हणून तुम्हाला असे का बरं बोलत आहे, हां तुम्हाला राग अजून पण आहे म्हटलं माझा, हां मी तुम्हाला नाही म्हटलं होतं जायचं म्हणून तुम्हाला राग आलेला आहे ना असं.
आई माय पाय हो माय, माय कोयल, माय कोयले किती आमचं लक्ष आहे म्हटलं पाय बरं. हां मायबापाची इज्जत हे ते किती गर्व आहे आमच्या पोरीवर आम्हाला हे कोयलवर. हां मा कोयलसारखी पोरगीच नाही माय कुठं. हां लय चांगली आहे हो माय कोयल.
हो काकू, कोयल म्हणत होती माझ्यासमोरची गोष्ट. हां कोयल म्हणत होती की नाही म्हणे बाप्पा, हां आमच्या गावात अलाव नाही आहे म्हणे असं. हां लोक गावचे लोक काय म्हणतील म्हणे, तुम्ही तर मुलगा, तुम्ही तर पोरगा आहे, तुम्हाला तर कोणी काही म्हणणार नाही, पण मायावरले मलाच लोक म्हणतील ना. हां समोर चालून जर काही झालं तर लोक म्हणतील काही आहे मुलगी लग्नाच्या पहिलेच पोरासंग घुमत आहे. हां असं झालं काकू ते रितेशला आलेला राग त्याचा मग. हां दोघात वाद झाला.
आता शालिनी लग्नाच्या पहिले जात नव्हती का? हां, त्या पाहुण्यासोबत बसून हां जात नव्हते का? आता काय आपली मला रितेश पोरगावर विश्वास आहे, चांगला पोरगा आहे तो. हां, असं काही नाही आहे. आजकाल तर सर्वच घुमतात ना, घुमायला काय चाललं म्हटलं, एकटे थोडं चालले होते म्हटलं, सोबत येते त्यांचे. हां, आम्हाला आमच्या पोरीवर विश्वास आहे. हां, पण कोयलने आम्हाला विचारलंच नाही. आम्ही तर म्हटलं असतं बाई कोयल, आम्हाला तुझ्यावर विश्वास आहे पूर्ण, बेटा तू गेली तरी काही हर्ज नाही आम्हाला. हां, काय डिनर करायला चालले होते ना, तर काही तर हर्ज नव्हता या गोष्टीला, आमच्यासंग बोलायचं होतं तो कोयल ना.
हो काकू, तेच गोष्ट आहे मग. हां, त्याच्यासाठीच एवढं वाद झालेला आहे. हां, तर मग मी जिजूचे मित्र आहेत ना करण, तर त्यांच्याशी बोलले, तर ते म्हणतो ते हो का असं झालं का. मग आता आम्ही बी दोघं एक प्लॅन केला आणि दोघांना भेटवायचा आणि दोघांचे मतभेद सॉल्व्ह करायचे.
हो का बाई? हां मुन्नी, बरोबर आहे माय. हां, करा बरं तुम्ही दोघांचे मतभेद सॉल्व करून टाका. हां, माय पोरगी बी किती खुश राहते मा रोज. हां, आज मी असा चेहरा मुरझावून गेला माझ्या पोरीचा, नाराज नाराज आहे माय कोयल. हां
काकू, तिला काही सांगू नका आमचा प्लॅन वगैरे आहे की काही तुम्हाला माहीत पडलं. तुम्ही आता मी हिला गोयला घेऊन जातो काही बहाण्यानं, आणि करण पण रितेशला आणते, मग आम्ही ते त्यांना भेटून देतो. हां, एक आमनासमोर राहतील तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. हां
हो माय, हां बरोबर बरोबर तू काही सांगत नाही आम्ही. हां, मग घरी आल्यावर बोलतो आम्ही तिच्या संग. तुम्ही जा पहिले. हां, काही का सांगूच नाही दिले की प्लॅन आहे का काय आहे म्हणून. आली का बेटा कोयल मंदिरातून?
हो आई आली. अगं मुन्नी आली का तू बँकेमधून? झालं काम तुझं? नाही हो माय कोयल, झालंच नाही. तो एक फॉर्म होता माय, तो भरता नाही आला मला, तर राहून गेला माय. हां, बँकेचं काम. कोयल चालतं का माझ्यासोबत तू? हां, माझ्यासोबत जा बरं, काम करून दे बरं मला. हां, तुला बोलता येते माय चांगलं, चाल बरं माझ्यासोबत. अगं आता आता नाही ना गं, आपण जेवण वगैरे करून घेऊ ना. नाही आता बाहेरच करू जेवण. चल मी ऐकून पार्टी देते तुला मी. चल बरं बाहेर, आज बाहेरच जेवू आपण थोडंसं.
हो जाय कोयल. हां जाय, मुन्नी म्हणते ना, जाय बाई.
अच्छा ठीक आहे मग, चल मग लवकर येतो काकू आम्ही.
हो बाई हां मुन्नी ये. हां
का रे करण, तू तर म्हणत होता की आपण मूवी पाहायला जाऊ, इथे कुठे आलो आपण रेस्टॉरंटमध्ये? अरे रितेश, तू टेन्शन नको घेऊ ना, तुझ्याच काहीतरी काम आहे इथं, तुझ्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करायसाठी आलेलो मी. हां, तुला वेट कर ना थोडासा. हां, वेट कर थोडासा, तुला माहीतच पडतं थोड्या वेळात नाही. आता माया कोणता प्रॉब्लेम आहे रे बा? हां, माया कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करू राहिला तू? मला तर समजून आले का तू काय बोलू राहिला तर? हां, काय लवकर सांग ना यार. हां, लवकर सांग ना करण. तू आता मला विचारू नको बरं. हां, तू थांब थोडा वेळ, तुलाच माहीत पडेल.
मुन्नी, आपण हे कुठे आलेलं आहे? आपण तर बँकेमध्ये जाणार होतो ना, हे तर रेस्टॉरंट आहे, इथे कशाला आलो आपण? हां, तुझ्यासाठी सरप्राईज आहे इथे. हां, म्हणून तर आलो रेस्टॉरंटमध्ये मी. आता काय सरप्राईज आहे माझ्यासाठी? माझा तर बर्थडे नाही आहे. हां, कशासाठी आलो आपण इथे? माहीतच पडणार, थोडा वेळ वेट कर. अरे का गं मुन्नी, हे तर रितेशची गाडी दिसत आहे मला. हां, रितेश आलेला आहे वाटते इथे. मला नाही माहीत बाई. हो का, रितेशची गाडी आहे इथं.
सांग ना रे यार, आपण काय आलो इथं? हां, किती वेळचा तू टाइमपास करत आहे यार, लवकर सांग ना. हां, आपल्याला जायचं ना मूवी पाहायला पण जायचं आहे ना. हो, मूवीपेक्षा बी अर्जंट काम होतं आहे का, ते करायला आलेलो होतो आपण. मूवी तर पाहणारच आहोत आपण, मूवी कधी पाहू शकतो, पण हे काम करणं बी अर्जंट होतं ना रे. हां, मागे उलटून पहा बरं. आता हा कोणता नवीन चक्कर आहे रे बा, मागं उलटून पहा म्हणतं, काय मागे माझ्या?
<laughs> दिसला का रे रितेश चक्कर आहे काय आहे तर तुझ्या मागं? हा दिसला? अरे कोयल, तू कोयलला बोलवलं का इथं? हां.
अच्छा मुन्नी, तू इथं रितेशला बोलावलं हां आणि मला घेऊन आलेली आहे. हां, हा प्लॅन आहे का तुझा? खरोखर सांग मुन्नी मला.
आता मागं काय पलटू राहिला? हा समोर पाय ना आता. अरे हे तर कोयल आहे ना, कोयलला का बरं बोलावलं तू इथं? हां, तुमच्या दोघांमधला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. का रे एवढीशी गोष्ट एवढी लांब होता का दोघे जण तुम्ही? हां, तिनं नाही म्हटलं हां यायचं तर मला वाटलं तू भुलला असेल तू, तर तेच गोष्ट रटून बसला. तिच्या संग भांडवला कोयलसोबत. हां, कोयल वहिनीसोबत काय भांडवला तू एवढा? नाही बा, मी तर नाही भांडलो काही. कोण सांगलं तुला? विचार कोयल वहिनीला. हां, कोयल वहिनी किती नाराज होती म्हणते, जेवण नव्हती करत. मला मुन्नीने सगळं सांगितलं.
का ना भाऊजी, खोटे कोण बोलायले तुम्ही? हां, तुम्ही नाराज नव्हते का मग बहीणपासून? हां, म्हणून तर माझ्या बहीणचा फोन नव्हते उचलायला ते. आणि का हो, तुम्हाला तर आज ड्युटी होती म्हणते, तुम्ही म्हणे मी चाललो माझ्या जॉबवर, जॉबवर तर गेले नाही तुम्ही, तर मूवी पाहायला आले करणसोबत. हां काय?
हो, मला राग आला होता थोडासा, कारण की कोयलला मी म्हटल्यानंतर कोयलनी मला डायरेक्ट नकार दिला. हां.
हो, मला पण समजले रितेशजी की मी डायरेक्ट नकार नव्हता द्यायचा. हां, तुम्हाला समजायचं होतं, तुमच्या फिलिंग्सला कळायचं होतं आणि तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करायचा असता. मी पण डायरेक्टली तुम्हाला नकार दिला, मी पण चुकली होती कुठे ना कुठे. तुमच्यासोबत बोलत नव्हतं होत ना, तुम्ही तर खूप नाराज होते, मला कायच्यात मन नव्हतं लागत. हां, आज मला मुन्नी इथे घेऊन आली तर तुम्हाला पाहून मला खूप चांगलं वाटत आहे.
हो, मी पण तुला खूप फोर्स केला. मी पण तुझी मनातील काय आहे, तुझं तुला काय आवडते काय नाही, मला हे ध्यान ठेवणं माझं बी कर्तव्य आहे. हां, मी तुला फोर्स नाही करू शकत कोणत्या गोष्टीसाठी. तुझं मन काय म्हणते, तुझ्या मनामध्ये काय आहे ते जाणीव ठेवणे पण माझं एक कर्तव्यच आहे ना कोयल. तू नाही चुकली, माझी पण चुकी होती. अरे बावल्या रितेश, हां कोयलसारख्या वहिनी भेटणं खूप मुश्किल आहे. हां, त्या वहिनीला वाटलं असतं की तुझे पैसे उडावे, हां असं घुमावं इकडं तिकडं, हां अशा जर त्यातल्या असत्या त्यांनी लगेच हां म्हटलं असतं. पण त्या खूप संस्कारी आहेत. हां, घरच्यांची मर्यादा, गावाची मर्यादा त्यांना ते सर्व एकत्रित घेऊन चालतात, म्हणून त्यांनी तुला नकार दिला होता. हां, आणि तू बावलट कुठला, हां कायच्या काही समजत होता. हां, वहिनीलाच बोलला आणि वहिनीसंग बोलत नव्हता. हां, भांडणं करत होता. काय तुला आहे का नाही सेन्स रे? हो यार, हां thank you करा ना, तू माझं गलतीचा मला एहसास करून दिला. हां, मी खरोखर माझं चुकलं होतं. हां, कोयल बरोबर आहे, कोयलचं काहीच चुकलं नाही. सॉरी कोयला, मी तुझा फोर्स केला, तुझ्याशी भांडलो, हां तुझा राग केला. आता माझ्या मनामध्ये तुझ्यासाठी आणखी प्रेम वाढलं, पहिल्यापेक्षा जास्त प्रेम वाटत आहे मला. तुझे संस्कार, हां तुझं घरच्यांची सहमती घेणं, गावावाल्यांचे पण एक रीतिरिवाज आहे त्यांना फॉलो करणं, तू माझ्या घरची एकदम परफेक्ट बहू बनू शकतं. माझ्या मनामध्ये तुझी इज्जत आणखी वाढलेली आहे.
हो, सॉरी नका म्हणू मला तुम्ही. हां, सॉरी नका म्हणू. मला पण तुमची भावनाचा विचार करायला पाहिजेत, तुम्हाला प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हां, मी पण तुम्हाला डायरेक्ट हो नकार दिला, तुम्हाला समजून नाही घेतलं. तुम्हाला मी म्हणायचं होतं की रितेश असं नाही असं आहे. हां, तुम्हाला टाईम दिला नाही, मी लग्नामध्ये बिझी झाले, मी विचार पण नाही केला तुम्हाला की तुम्हाला वाईट वाटलं असेल की काय वाटलं असेल. हां, माझं पण चुकीचं आहे वर्तन हे. हां, मलाही नाही आवडलं हे. मला नंतर या गोष्टीचं खूप गिल्ट वाटलं की मी तुम्हाला फोन वगैरे करून तुम्हाला क्लिअर
क्लिअर नाही केली ही गोष्ट. आज मला मुन्नीमुळे क्लिअर करण्याचा मौका मिळाला आणि मुन्नीनेच हे पूर्ण प्लॅन बनवला की तुमचा आणि माझे वाद दूर होण्यासाठी.
आजपासून आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मतभेद झाला नाही पाहिजे हा. दोघं पण आपण एकमेकाला समजून घेऊन समोर चालत जाऊ.
हो, promise Ritesh.
I love you Koyal.
<laughs> Love you too. भाऊजी आमच्यासमोर म्हणता का असे? हां, मी प्रेम करतो तुझ्याशी कोयला, I love you म्हणत आहे माझ्या ताईला आमच्यासमोर. हां, काही वाटत नाही का तुम्हाला?
कोयलशी मी प्रेम करतो हां, ते मी इंग्लिशमध्ये म्हटलं आणि मराठीमध्ये पण म्हटलं, हिंदीमध्ये पण म्हटलं. याच्यामध्ये काय भीती आहे? हां, तुझ्यासमोर म्हणू की करणसमोर म्हणू, याच्यामध्ये काय आहे? जब प्यार किया तो डरना क्या. <laughs>
हां, चला मग आता आम्ही तुमचं मेल करून दिला, हां, तुमच्या मनातले वाद मिटवले. याच्यासाठी आम्हाला पार्टी पाहिजे, करणले पण आणि मला पण.
चला ना बा, आजची पार्टी माझ्या ऐकून. चला रेस्टॉरंटमध्ये बी उभंच आहो आपण हा, रेस्टॉरंटच्या लॉनमध्येच उभं आहो. चला मग आजची पार्टी माझ्याकडून.
हे हॅपी.